गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार, गणेश चतुर्थीनिमित्त आपण आज उकडीचे मोदक, उकडीचा सारण भरलेला दिवा आपण आज बघणार आहोत. उकडीचा सारण भरलेला दिवा ही रेसिपी यूट्यूबवरती पहिल्यांदाच आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपण आज उकडीचा मोदक, दिवे, करंजी, दिवशी आणि असे मऊ लुसलुशीत दिवे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धती सांगितलेल्या आहेत, काही टिप्स सांगितलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही उकड काढता त्याच्यामध्ये कोणता पदार्थ घातल्यानंतर अगदी पीठ मऊ लुसलुशीत होईल, अगदी मोदक 24 तास सुद्धा मऊ राहण्यास मदत होते. हे सर्व पाहायचं असेल ना तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini's Healthy Kitchen मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बाप्पाचं आगमन होत आहे. बाप्पाच्या आगमनाची सगळीकडे जोरदार तयारी सुरू आहे, जय्यत तयारी सुरू आहे, जल्लोष आहे, आनंदाचं वातावरण आहे. बाप्पासाठी गोडधोड काय बनवायचं, नैवेद्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न तर सर्वांनाच पडलेला असतो. आपण आज Rohini's Healthy Kitchen मध्ये अगदी बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास रेसिपी बनवणार आहोत. पण मी बनवणार नाही, माझी मैत्रीण बनवणार आहे. आपण तिलाच विचारूयात बाप्पासाठी खास काय बनवणार आहे. प्रियांका, ही माझी मैत्रीण प्रियांका. आपण बाप्पासाठी आज खास नैवेद्यासाठी काय बनवणार आहोत?
नमस्कार, मी प्रियांका. बाप्पाच्या नैवेद्याच्या ताटात जे उकडीचे मोदक असतात त्याचबरोबर उकडीचे दिवेही असतात. तर आपण आज उकडीचे मोदकही पाहणार आहोत, उकडीचे दिवेही पाहणार आहोत आणि त्या दिव्यांमध्ये दोन प्रकारचे दिवे आपण बघणार आहोत, जे सहज सगळ्यांना बनवता येतील, जे पहिल्यांदा बनवत असतील त्यांनाही ते पटकन जमतील, अशा प्रकारे आपण ते पाहणार आहोत.
अगदी सुंदर पद्धतीने दिवे बनवते, छान असे दिवे असतात तिचे. मी बघितले, मला वाटलं आपल्या चॅनेलवरती हा व्हिडिओ झालाच पाहिजे. आणि प्रियांकाचा सुद्धा चॅनेल आहे गार्गीज क्रेझी लॅब. अगदी वेगवेगळे कंटेंट तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहेत. लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला गार्गीज क्रेझी लॅबला विसरू नका. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपण आज उकडीचे दिवे, मोदक आणि करंजी बनवणार आहे. आणि अशा पद्धतीने अगदी साधी सोपी पद्धत, काही टिप्स सांगितलेले आहेत. नवशिके सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात हे मोदक, करंजी आणि दिवे सुद्धा बनवू शकतील. उकडीचे मोदक, उकडीचे दिवे आपण आज बनवतोय. चला तर अगदी वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करू.
नमस्कार, सर्वप्रथम आपण उकडीचे मोदक, उकडीचे दिवे, करंजी बनवण्याकरता त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊ. इथे 1 वाटी नारळाचा चव घेतला आहे. हा एका नारळाचा चव आहे. 1 टेबलस्पून इतकं तूप, वेलची पावडर, खसखस आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे. 1 वाटी नारळाचा चव तर अर्धी वाटी आपण गुळाचा वापर करणार आहोत. इथे जर गोडाचं प्रमाण तुम्हाला जास्त करायचं असेल तरी तुम्ही थोडं गुळाचं प्रमाण वाढवू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. पॅन गरम झाला, त्याच्यावरती खसखस भाजून घेणार आहोत. अगदी अर्धा मिनिटभर फक्त खसखस गरम होईपर्यंतच आपण भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे खसखस भाजून तयार आहे. आता यामध्ये आपण तूप घालणार आहोत. 1 टेबलस्पून इतकं आपण तूप घालायचं आहे आणि अगदी तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण नारळाचा चव घालणार आहोत. नारळाचा चव तुपावरती परतून घेणार आहोत. अगदी मंद ते मध्यम गॅसवरती आपण हा चव व्यवस्थितपणे परतणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी करू नका, अगदी करपण्याची शक्यता असते, रंग बदलण्याची शक्यता असते, तर आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही आणि अगदी 2 ते 3 मिनटं आपण तुपावरती छान असं परतून घेऊ. आता परतून झाला की यामध्ये गूळ घालणार आहोत. इथं गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण जास्तही गूळ घालू नका, नाहीतर सारण अगदी चिकट आणि चिवट होतं. गूळ व्यवस्थितपणे विरघळून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनटं आपण मंद ते मध्यम गॅसवरती सारण परतून घेणार आहोत. इथे पाहू शकता गूळ आणि खोबऱ्याचा चव आहे तो एकसारखा झालेला आहे, रंग सुरेख आलेला आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, सारण करपू शकतं, सतत हलवत राहायचं आहे. आणि इथे पाहू शकता रंग अप्रतिम दिसतो आहे. आणि अशा पद्धतीने इथे आपण सारण तयार करून घेतलं. आता यामध्ये आपण घालणार आहोत वेलची पावडर. वेलची पावडर घातली की मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी लास्ट शेवटी तुम्ही वेलची पावडर घाला, अगोदर वेलची पावडर घातली तर त्याचा सुगंध येणार नाही. जेव्हा तुम्ही गॅस बंद करायचा आणि वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर अगदी इथे मी ड्रायफ्रूट्स अगदी ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स घातले, मिक्स करून घेऊ आणि आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने इथे आपलं सारण तयार झालं. इथे मी सारण तयार करून घेतलं आहे. पुढची जी स्टेप आहे उकड काढणे, मोदक, करंजी, दिवे बनवणे, हे सर्व प्रियांका आपल्याला बनवून दाखवणार आहे. आपण तिलाच विचारूयात की पुढे काय करायचं.
इथे आपण तांदळाची पिठी ऑलरेडी तयार केलेली आहे. त्यासाठी आपण इथे आंबेमोहर तांदूळ वापरला आहे. तो 2-3दा स्वच्छ धुतला आहे आणि फॅनखाली सुकवला आहे. कडक उन्हात सुकवायचा नाही. त्याला छान 2 दिवस सुकवून दिला आहे फॅनखाली आणि मग आपण त्याची पिठी केली. इथे उकड काढण्यासाठी आपण जेवढं पीठ घेणार तेवढंच पाणी वापरायचं आहे. तर आपण इथे 1 बाउल पीठ घेतलं आहे, तर त्याच बाउलने आपण 1 बाउल पाणी घेणार आहोत. ते छान गरम करत ठेवूयात. त्यात 1 चमचा तूप. तूप घातल्यामुळे मोदकाला जेव्हा आपण कळ्या पाडतो तेव्हा त्याला चिरा पडत नाही आणि छान मऊसूद होतात मोदक, म्हणून आपण इथे 1 चमचा तूप घातलंय आणि चवीनुसार मीठ घातलंय.
आता प्रियांका, इथे पाणी गरम झालं. आता आपण किती वेळ पाणी उकळवत ठेवायचं आहे?
पाण्याला फक्त एक उकळी आली पाहिजे. उकळी आली की आपण लगेच पीठ ॲड करून उकड काढून घेणार आहोत आणि छान मिक्स करायचं पीठ, जेणेकरून कुठे गुठळ्या राहणार नाहीत. आपण पीठ मिक्स करताना गॅस स्लो केलेला आहे, तर आपण छान मिक्स करून घेऊयात.
इथे जर आंबेमोहर तांदूळ नसेल तर कोणता वापरू शकतो आपण तांदूळ?
मोहरऐवजी तुम्ही इथे कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त त्याला चिकटपणा असावा. आंबेमोहरला चिकटपणाही असतो आणि सुवासही असतो, त्याच्यामुळे आपण इथे आंबेमोहर घेतो. आता आपण गॅस बंद केला आहे आणि झाकण देऊन 5 मिनटं त्याला वाफ येऊ देणार आहोत, जेणेकरून पीठ थोडंफार कुठे कच्चं असेल तर ते शिजेल. 5 मिनिटांनंतर झाकण काढून आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण ही उकड एका पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊया आणि छान मळून घ्यायचे. पीठ गरम असतानाच हळूहळू मळायचे. त्यासाठी तुम्ही इथे तांब्याचा वापर करू शकता, स्मॅशर असेल तर स्मॅशरचा वापर करू शकता आणि छान एकजीव करून घेऊयात. आता इथे मी तांब्या वापरलेला आहे. पीठ गरम असल्यामुळे आपण पटकन ते मळता येत नाही, त्यामुळे आपण इथे तांब्या वापरून आपण पीठ एकजीव करतोय, जेणेकरून ते छान मळलंही जाईल आणि थोडंसं आपल्याला हाताला सोसवेल इतपत गरम असेल तेव्हा आपण ते हाताने मळून घेणार आहोत. आता आपण हाताने छान पीठ मळून घेऊयात. थोडंफार जसं पाणी लागेल तसं आपण आवश्यकतेनुसार पाणी वापरणार आहोत. पीठ छान मळायचं जेणेकरून आपले मोदक छान लुसलुशीत होतील आणि 2-3 दिवस ते छान राहतील. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ इथे छान मळून होत आलेलं आहे. तर ते किती छान मऊसूद मळलं आहे तुम्ही बघू शकता. आता मोदक किंवा दिवा तुम्हाला कोणत्या साईजचे हवेत त्या हिशोबाने आपण पिठाचा गोळा घेणार आहोत. तो हातावर पुन्हा एकदा छान थोडासा मळून घेणार आहोत.
प्रियांका, आता तू गोळा घेतलेला आहेस तर आपण कशापासून सुरुवात करणार आहोत? मोदक की दिवे बनवणार आहेस?
आता आपण प्रथम दिव्यांपासून सुरुवात करूया. त्यासाठी आपण हा गोळा घेतलेला होता, त्यामध्ये अंगठ्याच्या साहाय्याने आपण मध्ये दाब देत देत पारी बनवणार आहोत त्याची, आणि सर्व बाजूंनी ती एकसारखी आली पाहिजे पारी, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ अशी नको. अशा प्रकारे आपण पारी बनवणार आहोत. आता आपण यात चमचाभर सारण घालणार आहोत आणि आपल्या हाताची जी स्टार्टिंगची 3 बोटं आहेत, अंगठा, अंगठ्याच्या बाजूचा आणि मधलं, याच्यात साहाय्यानेच आपण कळ्या पाडून घेणार आहोत. आता आपण प्रथम दिवा बनवतोय, त्यामुळे 4-5 कळ्या कितीही केल्या तरी चालतात. तर अशा प्रकारे आपण कळ्या सर्व एकत्र करणार आहोत. आता वरती जे पीठ जमा झाले त्याला आपण हलक्या हाताने थोडी जागा करणार आहोत, जेणेकरून त्यात आपण तूप वात किंवा तेल वात आपल्याला लावता येईल. अशा प्रकारे आपण त्याला आकार देणार आहोत.
तर आपला हा पहिला उकडीचा दिवा तयार झालेला आहे. त्याला आपण थोडासा वरनं तुपाचा हात लावणार आहोत.
वा, अगदी अप्रतिम आणि सुंदर असा दिवा तू तयार केलेला आहेस प्रियांका, अगदी छान दिसतोय. आता वरून तू तूप का लावला आहेस सांगू शकतेस का?
जेव्हा आपण हे उकडीचे मोदक किंवा दिवे वाफवतो तेव्हा ते भांड्याला खाली चिटकू नये आणि त्याला क्रॅक जाऊ नये म्हणून आपण हे तुपाचा हात लावतो. आता दिवे बनवल्यानंतर वरती आपण ही जी तेलवात तुपवात लावण्यासाठी पारी केली आहे ती केव्हा केव्हा जर पातळ झाली तर ती वाफवल्यानंतर बंद होऊ शकते. त्यामुळे आपण असा पिठाला थोडासा चिमटा देऊन तुपाचा हात लावून त्याचं झाकण केलेलं आहे. आता आपण दिव्याचा पहिला प्रकार पाहिलेला आहे. आता आपण दुसरा प्रकार पाहतोय. त्यासाठी पिठाचा गोळा घेतला आहे. त्याला कडेने आपण अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने प्रेस करत करत पातळ पारी करणार आहोत आणि मध्ये जो जाड भाग झाला आहे त्याला आपण छान अंगठ्याच्या साहाय्याने गोल आकार देणार आहोत, जेणेकरून आपण तिथे तेलवात किंवा तूपवात लावता येईल. आणि जे आपण कडेने पातळ केलेला भाग आहे त्याला आपण अशी मुरड घालणार आहोत, जेणेकरून आपला दिवा छान सुंदर दिसेल. आता तुम्ही इथे पाहू शकता आपण पिठाला थोडासा दाब देतोय आणि तिथूनच तो पीठ फोल्ड करतोय, म्हणजे मुरड घालतोय. अशा प्रकारे आपण दिव्यांना मुरड घालून घेणार आहोत. सगळ्यात सोपे आणि दिसायलाही सुंदर असे हे दिवे आहेत. यालाही आपण तुपाचा हात सर्व बाजूंनी लावून घेणार आहोत.
खूप सुंदर आकर्षक असे बाप्पासाठी खास आपण दिवे तयार केले, अगदी अप्रतिम दिसत आहेत. आणि हे दिवे मी पहिल्यांदा पाहिले तेव्हाच मला असं वाटलं की हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती झालाच पाहिजे. प्रियांका, अगदी सुंदर पद्धतीने तू दिवे दाखवले आहेस. अशा प्रकारे इथे दोन प्रकारचे दिवे तयार झाले. अगदी साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा अगदी झटपट येणार आहेत. आणि हे दिवे वाफवण्याकरता आपल्याच कुंडीतल्या हळदीची पाने आपण तोडून घेणार आहोत. हळदीच्या पानावरती किंवा अगदी तुम्ही केळीच्या पानावरती जरी दिवे वाफवले तरीसुद्धा चालेल, अप्रतिम चव लागते. आणि इथे हळदीच्या पानाला आपण तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण सर्व दिवे ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे अगदी अप्रतिम सुंदर आकर्षक आणि बाप्पासाठी खास असे आपण दिवे आज तयार केलेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. आता हे वाफवण्याकरता आपण ठेवून देणार आहोत. त्यासाठी इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला अगदी थोडीशी उकळी आली ना त्यानंतरच यामध्ये आपण दिवे वाफवण्याकरता ठेवणार आहोत. दिवे आपण इथे 10 मिनिटांकरता वाफवून घेणार आहोत, स्टीम करून घेणार आहोत. दिवे स्टीम होत आहेत तोपर्यंत आपण उकडीचा मोदक कसा तयार करायचा अगदी सुबक पद्धतीने ते पाहूया.
आता आपण मोदक बनवण्यासाठी इथे पिठाचा गोळा घेतला आहे.
अंगठ्याच्या साहाय्याने आपण दाब देत त्याची पारी बनवणार आहोत. जर पारी बनवायला जमत नसेल तर तुम्ही या पिठाच्या गोळ्याला थोडासा तेलाचा हात लावून लाटून घेऊ शकता, त्यांनी छान पारी बनवता येते. अशा प्रकारे आपण पारी बनवणार आहोत, जी सर्व बाजूंनी सेम असणार आहे, पातळ जाड नसावी. आता त्यात आपण सारण भरणार आहोत. अंगठा आणि आपलं मधलं बोट हे घेऊन आपण पारीला बाहेरच्या बाजूनी प्रेस करणार आहोत. जितक्या जवळ तुम्हाला कळ्या पाडता येतील तितका मोदक सुरेख आणि छान दिसतो. एक एक बोटाचं अंतर ठेवून आपण कळ्या पाडलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या जवळ कळ्या पाडता येतील तितक्या पाडून घ्याव्यात. आणि मोदकामध्ये सारण थोडं जास्तच भरायचं. सारणाचं प्रमाण थोडं जास्त असलं की मोदक चविष्ट लागतो, म्हणून थोडं सारण जास्तच भरायचं. आणि अशा प्रकारे आपण सगळ्या कळ्या एकत्र करत मोदक वळून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने कळ्या वळवायच्या आहेत, जेणेकरून कळ्या दबल्या नाही गेल्या पाहिजेत. आणि अशा प्रकारे आपण मोदक रेडी केलेला आहे. इथे आता आपण सर्व बाजूंनी मोदकाला तुपाचा हात लावून घेतोय.
अशा पद्धतीने इथे उकडीचे मोदक, दिवे दोन प्रकारचे आपण पाहिले. अगदी अप्रतिम उकडीचे मोदक आणि दिवे दाखवलेले आहेत. अगदी स्टेप फॉलो करा म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत मोदक, दिवे तयार होण्यास मदत होते. नैवेद्य म्हटलं ना, अगदी शांत मनाने, प्रसन्न मनाने नैवेद्य बनवला पाहिजे. त्यामुळे आम्ही इथे खाली बसून बाप्पासाठी नैवेद्याचं ताट तयार करत होतो. अप्रतिम भन्नाट असे मोदक तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता प्रियांका, आपण मोदक पाहिले, दिवे पाहिले दोन प्रकारचे, आता काय पाहणार आहोत?
आपण करंजी बनवणार आहोत. जशी आपण मोदकांना पातळ पारी केली होती तशीच आपण पारी करणार आहोत. त्यामध्ये अशा प्रकारे सारण भरणार आहोत आणि दोन्ही साईडच्या कडा आपण एकमेकांवर ठेवून दाबून घेणार आहोत आणि मग अशा प्रकारे मुरड घालणार आहोत. जसं आपण पहिल्यांदा दिव्याला पाहिलं होतं तशाच प्रकारे आपण इथे मुरड घातलेली आहे. तर अशा प्रकारे आपली करंजी रेडी झालेली आहे. तर आता आपण दिवशी बनवणार आहोत. दिवशी म्हणजे नॉर्मल पिठाची वाटीच असते. तर गणपतीला पहिल्या दिवशी जो आपण नैवेद्याचं ताट असतो त्यामध्ये बिरडं आणि भेंड्याची भाजी आवर्जून असते. तर बिरड्यासोबत ही दिवशी आम्ही खातो. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात आम्हाला नक्की सांगा.
प्रकारे इथे उकडीचे मोदक, दिवे, करंजी, दिवशी बाप्पासाठी खास नैवेद्यासाठी ताट आपण तयार करून घेतलेलं आहे. मी सुद्धा अगदी कळ्या कशा पाडायच्या हे समजावून घेतलं आणि मोदक तयार केला. मला परफेक्ट उकडीचा मोदक येत नव्हता, पण प्रियांकाने अगदी समजावून सांगितलं आणि तिचं बघून मी व्यवस्थितपणे मोदक तयार केला आणि माझासुद्धा मोदक अगदी अप्रतिम झालेला आहे. इथे पाहू शकता.
आणि आपण जे उकडण्याकरता वाफवण्याकरता जे दिवे ठेवले होते ते पाहूया. इथे पाहू शकता अगदी छान असे दिवे वाफवलेले आहेत. आता आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने दिवे आपले सर्वप्रथम आपण उकडून घेतलेले आहेत. थोडंसं गरम आहे, थंड झालं की आपण एका ताटामध्ये इथे काढून घेतलेलं आहेत आणि पाहू शकता अप्रतिम दिवे दिसत आहेत. आता आपण करंजी, मोदक आणि दिवशी अशा पद्धतीने वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे सर्व दिवे आणि मोदक ठेवला. करंजी तर हवीच, करंजी ताटामध्ये असायलाच हवी. आणि इथे आपण करंजी ठेवली, वरून अगदी थोडंसं केशर लावलेलं आहे. अप्रतिम रंग आणि सुरेख असे मोदक दिसण्याकरता इथे आपण केशर लावलं. अगदी 10 मिनिटांसाठी वाफ आणून द्यायची. वा, अप्रतिम मोदक इथं दिसत आहेत. पाहू शकता किती सुंदर मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र आणि सुंदर अप्रतिम असे उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. वाफवल्यानंतर रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि हळदीच्या पानावरती अगदी चव भन्नाट लागते, त्यामुळे हळदीची पानावरतीच तुम्ही मोदक वाफवण्याकरता ठेवून द्या, म्हणजे अप्रतिम मोदक तयार होतील. इथे दिव्याच्या वरती जो पिठाचा गोळा आपण ठेवला होता तो काढून घेतला आणि याच्यामध्ये फुलवात घालणार आहोत. अगदी तुपाची वात लावायची आहे किंवा जर तुमच्याकडे तुपाची वात नसेल तेलाची लावली तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि आपण आता दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. अगदी सुरेख अप्रतिम असे वेगळ्या आकाराचे वेगळ्या शेपचे दिवे इथे आपण तयार केलेले आहेत. यूट्यूबवरती पहिल्यांदाच सारण भरलेल्या दिव्यांची रेसिपी आली आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना तर नक्की आवडणार आहेत. या गणेश चतुर्थीला नक्की बनवून बघा. अगदी साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे. नऊ शिकेसुद्धा हे दिवे अगदी झटपट तयार करू शकतील इतकी सोपी पद्धत करून सांगितलेली आहे. गणेश चतुर्थीला अगदी बाप्पा तर खुश होणारच आहेत. तुम्हीसुद्धा अगदी झटपट असे दिवे बनवून बघा, तुम्हा सर्वांना आवडणारच आहेत. आणि मोदकावरती तुपाची धार, वा, अगदी भन्नाट मोदक लागतो. आणि असा फोडून घेतल्यानंतर सुद्धा तूप टाकायचं आहे आणि खाऊन घ्यायचं आहे. बाप्पासुद्धा खुश, आपण सुद्धा खुश. बोला मंगलमूर्ती मोरया.
आपण आज बनवलेले उकडीचे मोदक, उकडीचे दिवे, करंजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. आणि जर Rohini's Healthy Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. गार्गीज क्रेझी लॅबला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.